नमस्कार, BBC Kaij Live संवादमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रात मराठा आरक्षण आंदोलन सुरू आहे. मनोज जरांगे पाटील यांनी आपल्या या आंदोलनात चौथ्या दौऱ्यातील सर्व सभा संपवून उद्या म्हणजे 17 डिसेंबर रोजी ते अंतरवाली या ठिकाणी महाराष्ट्रातील प्रमुख आपल्या कार्यकर्त्यासोबत या आंदोलनाची पुढील दिशा ठरवणार आहेत. आत्तापर्यंत त्यांनी महाराष्ट्र शासनाशी वेगवेगळ्या स्तरावर बोलणी केली होती आणि महाराष्ट्र शासनानेही त्यांना वेगवेगळ्या प्रकारची आश्वासनं दिली होती. आता हा सगळा एकूण संदर्भ पाहता आता यानंतर म्हणजे 24 डिसेंबर ही त्यांनी दिलेली अखेरची तारीख आहे. आपण त्याला अंतिम मुदत म्हणूया. या मुदतीनंतर महाराष्ट्र शासन आणि मनोज जरांगे पाटील यांच्यात नेमका कोणता संघर्ष होतोय की समझोता होतोय हे बघणं खूप गरजेचं आहे. आत्तापर्यंतच्या तर मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या इशाऱ्यावरून त्यांचं म्हणणं आहे की 24 डिसेंबरच्या आतच हे सर्व करावं. त्यातली त्यात 17 डिसेंबरच्या आत म्हणजे उद्याची तारीख आहे, याच्या आत शासनानं त्यांना भूमिका स्पष्ट करावी आणि उद्या 17 नंतर एकदा जर आंदोलनाची दिशा ठरली तर ते कोणत्याही परिस्थितीत वापस घेणार नाहीत किंवा माघार घेणार नाहीत. आता हे ठीक आहे. आणि या इशाऱ्यानंतर आता संपूर्ण महाराष्ट्राचं नव्हे देशाचं लक्ष या आंदोलनाकडे लागलेलं आहे. या संपूर्ण कार्यकाळामध्ये मनोज जरांगे पाटील यांनी आपापल्या वेगवेगळ्या सभेतून केलेली काही विधानं, त्याचाही वेगवेगळ्या वेळी उहापोह झाला. ते कशी आहेत याबद्दलही संपूर्ण राजकारणात त्याची चर्चा सुरू होती. अनेक राजकीय नेत्यांना ती आवडली नाहीत. अनेकांचं मत होतं की अशा प्रकारची इशारा किंवा धमकी दिली जाऊ नये. मात्र मनोज जरांगे पाटील यांचंही मत होतं की आम्ही आमचं आरक्षण मागतोय आणि अशावेळी शासनानं आम्हाला जी डेडलाईन दिलेली आहेत, जी काही मुदत दिलेली आहे, तो शब्द त्यांनी पाळावा आणि आरक्षण घोषित करावं. आता सद्यस्थिती पाहता आपण एक समीक्षक म्हणून याचा विचार करता आपण बघू शकतोय की हे आता सगळं कितपत शक्य आहे आणि हे कुठं जाऊन थांबेल. कारण एक पहिली गोष्ट, आरक्षण सर्व या ठिकाणी समीक्षक किंवा सर्वांनी म्हटल्याप्रमाणे आरक्षण हे घटनेत बसलं पाहिजे. घटनेत न बसणारं आरक्षण तर शासन अगदी एका तासात देऊ शकेल, पण त्याचा उपयोग मराठा समाजाला होणार नाही. एवढा मोठा प्रचंड संघर्ष केल्यानंतर आता ते आरक्षण काहीतरी प्रमाणात टिकणार असावं. मात्र हे शक्य कसं आहे का?
तर एक गोष्ट आहे, मनोज जरांगे पाटील यांनी ओबीसी प्रवर्गातून मागितलेलं जे आरक्षण आहे आणि त्यात त्यात कुणबी समाजाचं आरक्षण जे आहे हे ओबीसीमध्ये ग्राह्य आहे आणि कुणबी समाजाच्या ज्या नोंदी मिळालेल्या आहेत त्या सगळ्या नोंदी या शासनाला ग्राह्य धराव्याच लागतील, कारण त्या घटनेनं मान्य केलेल्या आहेत. इथं कुणाचं दुमत असण्याचं काही कारण नाही. याला कुठला घटनातज्ञ नाही पाहिजे किंवा कुठला विचार सम्राट नाही पाहिजे, कारण इथं एकच आहे की कुणबी समाज हा ओबीसी प्रवर्गात आहे. आता प्रश्न फक्त एवढा आहे की सरसकट हा जो शब्द त्यांनी वापरलेला आहे हा वादग्रस्त आहे. वादग्रस्त म्हणजे कारण शासन मान्यता जी आज देईल ती फक्त ज्यांच्या नोंदी मिळालेल्या आहेत तेवढ्यांनाच देईल, मात्र सरसकट देणं हे शासनाला कधीही शक्य नाही. तरीही शासनानं मनोज जरांगे पाटील यांना असं खोटं आश्वासन का दिलं मग की आम्ही 1 महिन्यात देतो, 2 महिन्यात देतो? तर हे सगळ्याला माहिती आहे, हा राजकारणाचा भाग होता, उघड उघड माहिती आहे, त्यावेळेसही माहिती होतं हे होणार नाही, परंतु वेळ काढण्यासाठी शेवटी मनोज जरांगे पाटील यांनाही त्यांना तेवढी मुदत देणं गरजेचं होतं आणि शासनाला वाटत होतं की आपला जेवढा काळ पुढे जाईल तेवढं ठीक आहे. हे सर्व इथपर्यंत ठीक आहे. आणि या काळात आपल्याला माहिती आहे अनेक घटना घडत गेल्या. मनोज जरांगे पाटील यांनी जी काय आपली भूमिका मांडली त्या भूमिकेला ओबीसी नेते मग अनेक असतील, छगन भुजबळ साहेब असतील किंवा इतर अनेक नेते असतील, यांनी विरोध दर्शवला होता. आता अर्थात हा विरोध दर्शवताना निश्चितच छगन भुजबळ साहेब यांनी जो दर्शवलेला विरोध होता हा प्रत्येकाला वाटतं की आपण त्यांच्यावर टीका करतो, असं नाही आहे. कायद्याचा विचार करा ना, या घटनेचा विचार करा ना. आपल्याला जर एखाद्या गोष्टीवर टीका करायची असेल तर तुम्ही मनोज जरांगे पाटील यांच्यासारखं बाहेर या, एक सामान्य नागरिक व्हा आणि कोणावर काय टीका करायची ते बोला. परंतु तुम्ही घटनात्मक पद बाळगून एक राज्याचा कॅबिनेट मंत्री या पदावरून तुम्ही हे कसं काय करू शकता? पहिली गोष्ट, तुम्हाला इथंच कायदा आणि घटना मान्य नाही आणि पुन्हा तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेचा उल्लेख करता, हे खूप दुर्भाग्य आहे. कारण भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची घटना तुम्हाला कोणताही असा अधिकार देत नाही की संविधानिक पदावर राहून तुम्ही कुठल्या जाती किंवा धर्म विशेषाबद्दल तुम्ही भेदभाव सूचक वक्तव्य करू शकत नाहीत. आणि तुम्ही तो करताय आणि तरी तुम्ही म्हणताय की कुणीतरी माझ्यावर बोलतो म्हणून मी त्याला उत्तर देतो, तर हे चुकीचं आहे, 100% चुकीचं आहे आणि हे सर्वांना मान्य करावं लागेल. पण काय होतं आहे, काही ओबीसी प्रवर्गातील काही नेत्यांना म्हणा किंवा काही कार्यकर्ते असतील त्यांना एक वाटतं की मराठा समाजाचं आत्तापर्यंत साम्राज्य होतं, मग ते साम्राज्याचं जी प्रतिष्ठा आहे समजा ज्याची त्याची आपापल्या ह्या उतरंडीमध्ये प्रत्येकाची आपली प्रतिष्ठा आहे आहेच, आणि ती प्रतिष्ठा त्याला आपण कसं आव्हान करू शकतो, त्याला कसं कमी करू शकतो हे दाखवण्यासाठी ओबीसी नेते एकत्र येऊन अनेक वेळा आव्हानं करत आहेत. मला एक म्हणायचं आहे, जर या ओबीसी नेत्यांना ही खात्री असेल की घटनेच्या विरोधात या देशामध्ये कोणाला आरक्षण देता येत नाही, तर त्यांनी ह्या सभा घ्यायची गरज काय? मनोज जरांगे पाटील हा एक सामान्य व्यक्ती आहे, त्यांची बरोबरी तुम्ही का करता? त्यांनी सभा घेतल्या म्हणून लाखोच्या सभा तुम्ही घेताय, केवळ आव्हान म्हणून, प्रतिआव्हान म्हणून. त्याच्यातून साध्य काय होणार आहे? काहीच नाही. तुम्ही सांगताय की आम्हाला दाखवायचं आहे की ओबीसीमध्ये आरक्षण देऊ नये, कसं काय देणार? जर कायद्यात तरतूदच नाही तर ते कसं होणार? म्हणून तुमचा हा उद्देश हा आरक्षण किंवा ओबीसी प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण मिळू नये हा उद्देश नाही आहेच तुमचा. तुमचा उद्देश फक्त हा आहे की ओबीसी प्रवर्गाला हे दाखवायचं आहे की आम्ही तुमचे कसे रक्षक आहोत. तुम्ही दाखवा ना, रक्षक आहे ते दाखवा, पण इतर बाबीतून दाखवा ना. ओबीसी समाजाचा विकास करा, ओबीसी समाजाला प्रचंड योजना आणा, तिथं काहीच नाही आहे. आहे तेच आरक्षण जे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं आरक्षण आहे, तेच आरक्षण आम्ही दुसऱ्याला मिळू देणार नाही, हे कुठली भाषा आहे? म्हणजे ओबीसी प्रवर्गातून मिळणं न मिळणं तुमच्या हातातच नाही आहे, अजिबात नाही आहे. कसं नाही आहे तुम्ही समजून घ्या, ही टीका समजू नका, हे विवेकानं समजून घ्या. तुमच्या हातात आहे का? जर उद्या मराठा समाजाच्या सगळ्या नोंदी निघाल्या समजा आणि त्या कुणबी म्हणून निघाल्या समजा, आता ते शक्य आहे नाही हे पुढचा अभ्यास किंवा पुढच्या जी काही शोध मोहीम आहे त्याच्यातून शक्य होईल, पण समजा आपण गृहीत धरू मिळाल्या, तुम्ही ओबीसी नेते ते अडवू शकता का? अजिबात नाही, कारण घटना आणि कायद्याला तुम्ही काहीच करू शकणार नाही. फक्त तुमचं म्हणणं असं आहे की हां, तुम्ही एक नक्की म्हणू शकता की आरक्षणाची जी टक्केवारी आहे ती वाढवा, हे खरं आहे, पण आज ज्याच्यात आरक्षण मिळणार आहे ते आपण देऊ देणार नाही असं नाही होणार. कारण आत्ता ज्या नोंदी मिळालेल्या आहेत त्या 10 मिळतील, 20 मिळतील, 4000 निश्चित मनोज जरांगे पाटलांचं हे आंदोलनाचा मोठा विजय आहे. पुढं जरी बाकीच्या सरसकटचा हा विषय पुढं सामुदायिक किंवा समजूतदारपणानं मिटेल कुठं ना कुठं जाऊन, परंतु ज्या मिळालेल्या नोंदी आहेत त्या सर्व ज्या काही कुणबी समाज म्हणून मिळालेल्या नोंदी आहेत त्यांना तर ओबीसीमधून आरक्षण हे द्यावंच लागेल आणि ते मिळणारच, कारण ते घटनेत आहे तरतूद. ओबीसीमध्ये कुणबी समाज आहे, त्यामुळं त्या तुम्हाला द्यावे लागेल. कुणी अगोदर सर्टिफिकेट काढलेले नाहीत म्हणून त्यांना आता संख्या वाढेल ही तुमची भीती काही उपयोगाची नाही. समजा आपण एक धरूया, एखादा आमच्या कुंभार समाजातील एका व्यक्ती आहे आणि त्याने आयुष्यभर आणखीन प्रमाणपत्र काढलं नाही, तुम्ही आजपर्यंत त्यांना काढलं नाही म्हणून आता त्याला देऊ नका असं म्हणू शकत नाही. त्याचं जेव्हा निघेल तेव्हा त्याला त्या आरक्षण प्रवर्गामध्ये त्याचा समावेश होऊ शकतो. त्यामुळे हा वाद नाही आहे. म्हणून आम्हाला असं वाटतं की छगन भुजबळ साहेबांचा जो वाद आहे ना, हा केवळ व्यक्तिगत एक आपल्या राजकीय अस्तित्वाची लढाई ते लढतायत आणि बाकी नेतेसुद्धा जे जे या राजकारणातून बाहेर फेकले गेलेले आहेत किंवा ज्यांना असं वाटतं की चला आपण आता ओबीसी समाजाचं नेतेगिरी करावी, त्यांनी पुढे यायचा प्रयत्न केलेला आहे. आमचा त्यांना सर्वांना सवाल प्रश्न एवढाच आहे, आम्ही नेहमी म्हणतोय की तुम्ही पहिले का डिक्लेअर करत नाही की तुम्ही आपल्या ओबीसी प्रवर्गातील मराठा समाजाच्या आरक्षणाचं सोडून द्या, ते बघूया पुढं कधी मिळेल तेव्हा मिळेल किंवा नाही मिळेल, तो समाज संघर्षातून पुढे जाईल. परंतु आज जे आरक्षण पात्र समाज आहे त्या समाजामध्ये असंख्य लोक आज कधीच त्यांना आरक्षणाचा लाभ मिळाला नाही, त्यांचं काय? त्यांच्याबद्दल तुमची काय मत आहेत? का स्पष्ट करत नाहीत तुम्ही? या भूमिका केल्या पाहिजेत. कारण जर त्या समाजाला आरक्षण मिळालं, कसं मिळेल त्यांना आरक्षण? MPSC UPSCमध्ये तुमचीच जे क्रीम आहे त्याच्यात त्या त्या समाजामध्ये जी क्रीम झाली तयार, समजा आपण एक उदाहरणादाखल घ्यायचं झालं तर समजा भुजबळ साहेब आमचे माळी समाजाचे प्रतिनिधी करतात, तर माळी समाजामध्ये जी एक क्रीम तयार झालेली आहे मोठी, त्या क्रीमलाच ते आरक्षण सतत मिळत आहे, बाकीच्यांना आरक्षण मिळण्याचा संबंधच येत नाही. आणि म्हणून याकडेही आपण लक्ष दिलं पाहिजे. याच्यावर का तुम्ही बोलत नाही? इथं आलं की लगेच आमच्यातले आमच्यात भांडणं लावू नका असं तुम्ही म्हणताय का? कारण का तिथं तुमचं सगळं पितळ उघडं पडतंय. असं नाही झालं पाहिजे. जर प्रामाणिकता पाळायची आहे तर प्रामाणिकपणेच वागलं पाहिजे, कारण बेईमानी कुठं ना कुठं उघडी पडणार आहे, ती मराठा समाजाची असेल किंवा ओबीसी म्हणून घेणाऱ्या नेत्यांची असेल. आणि म्हणून या ठिकाणी राहिली गोष्ट ओबीसी नेत्यांचा आणि राजकारणाचा जो उहापोह केला जातोय की यांना पाडू त्यांना पाडू, मराठा समाजानं एक लक्षात घ्या, मराठा समाजाचं नेतृत्व मनोज जरांगे पाटील एक सामान्य व्यक्ती करतोय आणि ओबीसीचं नेतृत्व आज बी नेतेच करतायत, हे लक्षात घेण्यासारखी बाब आहे. आणखी त्यांना मनोज जरांगे पाटील आणखीन त्यांच्या ओबीसी प्रवर्गात तयार झालेले नाहीत, पण होणार, नक्की होणार. कारण या मनोज जरांगे पाटलानं असं काही बी आता समाजात पेरलेलं आहे की प्रत्येक समाजात ओबीसीमध्ये म्हणतायत ना 375 वगैरे जाती आहेत, त्या प्रत्येक जातीमध्ये एक ओबीसी प्रवर्गातील प्रत्येक जातीमध्ये एक मनोज जरांगे पाटील आता तयार होणार आहे. उशिरा होईल पण होणार, कारण जेव्हा त्यांना जाग येईल. आज फक्त काय एक एकत्र येण्यासाठी मराठा समाजाच्या मोठ्या सभा होतात म्हणून एकत्र येण्यासाठी जरी काही जातींना प्रजातींना एकत्र करून ही बेरीज वजाबाकी केली जात असली तरी हक्काच्या लढाईमध्ये ते मान्य होणे होईल का हे पाहिलं पाहिजे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की जे आहे ते सत्य जाऊया. मराठा समाजानेही माझ्या माहितीप्रमाणे की सरसगट कारण जे क्रीम आहेत त्यांना आरक्षण देण्याची या ठिकाणी गरज नाही आहे, त्यांनी स्वतःहून तसं स्पष्ट केलं पाहिजे. ठीक आहे, आम्हाला जरी आम्ही मराठा म्हणून असलो तरी आमच्या मुलांपेक्षा जे गरीब मराठा समाज आहे त्यांना आरक्षण मिळणं खूप गरजेचं आहे.
नेहमी नेहमी एक प्रश्न केला जातो की आरक्षण हे गरिबी हटाव नाही. खरं आहे, सध्या तरी घटना ते सांगते, मला सुद्धा मान्य आहे आणि सगळ्यांनी मान्य करावं लागेल, सगळेच मराठासह सर्व बहुजन समाजाला मान्य करावं लागेल, आरक्षण ही गरिबी हटाव योजना नाही आहे किंवा सुविधा नाही आहे. मग आरक्षण काय आहे? तर सामाजिक दर्जा वाढवण्यासाठी जी काही आमचे बांधव आज बी दबलेले आहेत त्यांना वर आणण्यासाठी आणि त्यांची सामाजिक प्रतिष्ठा वाढवण्यासाठी ही केलेली एक योजना आहे. मग असं असेल तर आपण सगळ्यांनी नीट लक्षात घेतलं पाहिजे, आज सामाजिक भेद हा नेमका कुठं आहे? नाही आहे. तर मग आम्ही या आरक्षणाची समीक्षा का करत नाही आहे? कधीतरी आता एक दिवस या आरक्षणाची समीक्षा आता जे सुधारलेले आहेत सगळ्याच मराठ्यासहित सगळ्याच जाती धर्मातले जे सुधारलेले आहेत त्यांना बाजूला करून राहिलेल्यांसाठी आता, कारण त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या दलित समाजाला ज्या यातना भोगाव्या लागल्या त्याच्यामुळं सामाजिक दर्जावर आधारित आरक्षण सुविधा किंवा नियोजन केलं होतं. परंतु आता आम्हाला हे काही अंशी बदलण्याची गरज पडू शकते. आता आमचा उद्देश हा सर्वच जाती धर्मातील सर्वात गरीब जे आहेत त्यांच्यासाठी हे आरक्षण कसं राहील किंवा त्यांना कसं वर उचलता येईल याच्यासाठी आरक्षण आणणं खूप गरजेचं आहे. आणि हे जर केलं तरच आपल्याला खरं योग्य दिशेनं वाटचाल करता येऊ शकेल. मला वाटतं येणारं जे आता 24 तारीख आहे हे थोडी आपल्याला बघावं लागेल, परंतु मला वाटतं या ठिकाणी मराठा समाजानं खूप सावधगिरी करण्याची गरज आहे. कारण मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन जर पुढं जाणार असेल तर ते फक्त एकाच अटीवर, जेव्हा हा समाज कुठला हिंसाचार किंवा कुठलंही ज्याला आपण दगडफेक किंवा काही करणार नाही या अटीवरच तो पुढं जाऊ शकतो. जर थोडंही कुठं झालं तर शासनाला हे आंदोलन दडपायला सगळ्यात सोपं हत्यार ते मिळणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी खूप काळजी घेणं या समाजाला आता गरजेचं आहे. जर या समाजानं मनोज जरांगे पाटलांचा सल्ला मानला नाही किंवा कुठंतरी काहीतरी करायचा प्रयत्न केला, उद्रेक करण्याचा प्रयत्न केला ताकदीच्या जीवावर, तर 100% ते या आंदोलनाला खूप हानिकारक ठरणार आहे. बऱ्याच वेळा संख्या जशी वाढते तसा आंदोलन हिंसक बनण्याची शक्यता असते. मनोज जरांगे पाटलांना हे मोठं आव्हान असणार आहे आता यापुढं की हे आंदोलन हिंसक होणार नाही, कारण ज्या दिवशी आंदोलन हिंसक होणे होईल किंवा थोडंही कुणी याला हिंसकतेचं रूप देईल त्या दिवशी महाराष्ट्र आणि केंद्र शासन हे आंदोलन दडपण्यासाठी पाऊल टाकायला सुरुवात करणार आणि इथून मग कदाचित सगळ्या गोष्टी बदलत राहतील. म्हणून या ठिकाणी हे आंदोलन जर खरंच मूळ विषयाकडे न्यायचं असेल आणि मनोज जरांगे पाटलांनाही खरं तर आता काही गोष्टी शासनाशी ज्या घटनेत शक्य आहेत त्या बसून विचार करून त्याचा पाठपुरावा केला पाहिजे. केवळ समाजाची ताकद ही घटनेच्याही याच्याशी जुळली पाहिजे तरच त्या मागण्या पूर्ण होऊ शकतील. त्यापेक्षा त्यांनी राज्य शासनाकडून अनेक ज्या गोष्टी शक्य आहेत राज्य शासनाला करण्यासारख्या त्या गोष्टीकडं अधिक भर दिलेला अधिक चांगलं राहू शकतं. आजच्यासाठी एवढंच.